शहरातील अय्यप्पा मंदिरापासून निषेध रॅलीची सुरुवात झाली असून मुख्य मार्गक्रम करत भारत माता की जय, वंदे मातरम, बटेंगे तो कटेंगे आदी नाऱ्यांचे निनादात येथील तहसीलदार कार्यालयावर धडक दिली. तदनंतर निषेध रॅलीचे सभेत रूपांतर झालं. या सभेत भाजप नेते दामोदर अर्गेलवार यांनी बांगलादेशमधील अल्पसंख्याक हिंदू समाजावर होत असलेल्या अन्याय व अत्याचारावर अभ्यासपूर्व प्रकाश टाकत सकल हिंदू समाजाला जागृत राहण्याचं आवाहन करत त्यांनी बांगलादेशमधील घटनेचे तीव्र शब्दांमध्ये निषेध केला. सदरहू रॅलीचे नेतृत्व विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा उपाध्यक्ष नरसिंगराव सिल्वेरी, शंकर नरहरी यांनी केलं. या रॅलीनिमित्त येथील व्यापाऱ्यांनी स्वतः होऊन बाजारपेठ बंद ठेवून रॅलीत मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. यावेळी सकल हिंदू समाजाकडून येथील तहसीलदारमार्फत राष्ट्रपती महोदयांना निवेदन पाठवण्यात आलं. सकल हिंदू समाजाकडून आयोजित निषेध रॅलीला विविध हिंदुत्व संघटनांचे हजारो संख्येने हजेरी लावली. Shyam Bejanwar, Star Maharashtra News, Gadchiroli.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.